सर्व माता पिता, बंधू भगिनी आणि अर्थातच मित्रमैत्रिणींनो, सर्वांना नमस्ते आणि नेहमीप्रमाणे सर्वांना सर्व काळ सर्व शुभेच्छा. आज तुम्हा सर्वांना एक खास माझं वैयक्तिक सुद्धा निमंत्रण देण्यासाठी मी बोलतो आहे. नव्या येणाऱ्या वर्षीचा सोमवार 12 जानेवारी, तर 12 जानेवारी म्हणजे विवेकानंद जयंती. मी देशाचं सुदैव मानतो की हा सारा भारत देश विवेकानंद जयंतीला राष्ट्रीय युवा दिवस म्हणून साजरा करतो. भाग्य हे आहे की स्वामी विवेकानंद म्हणजे युवा पिढीचे रोल मॉडेल, युवा पिढीचे आयकॉन, युवा पिढीचे रॉक स्टार, की युवकांनी सुद्धा कसं व्हायचंय तर समोर स्वामी विवेकानंदांना ठेवून. याचा अर्थ प्रत्येकाने संन्यासच घेतला पाहिजे आणि भगवेच कपडे घातले पाहिजेत नव्हे, पण एक आत्मविश्वासाने भरलेला युवक, तेजस्वी युवक जो या देशाचा अभ्यास करून आपल्या जीवनात काम करतो, म्हणून राष्ट्रीय युवा दिवस. त्या दिवशी आपण संध्याकाळी ठीक 6 वाजता टिळक स्मारक मंदिरमध्ये एक विशेष आपण सत्र योजले. हे आजचं निमंत्रण त्या सत्राचं आहे. त्याला मी म्हणालो माझं वैयक्तिक सुद्धा तुम्हा सर्वांना निमंत्रण आहे. माझ्या सुदैवाने मला स्वामी विवेकानंद अगदी लहानपणीच सापडले. हाताला लागलेलं त्यांचं पहिलंच पुस्तक राजयोग हे, ज्याच्या पहिल्या 3-4 पानातच स्वामीजी सांगायला सुरुवात करतात की ज्याला आतून प्रेरणा होईल योग नियमित करण्याची, तर तुझ्या जीवनात तू हे असं असं सुरू कर. केव्हा तरी अगदी वयाच्या 6, 7 किंवा 8 ला मला हे पुस्तक सापडलं आणि वाचताना वाटलं की स्वतः स्वामीजी माझ्याशी बोलतायत. तिथपासून अर्थातच त्यांच्या विचारांच्या, संस्कारांच्या प्रकाशात घडलो एक कार्यकर्ता म्हणून. तो या भारताचा कार्यकर्ता, विवेकानंदांचा विद्यार्थी आणि अभ्यास आणि कृतीची सांगड घालत आपल्याला देशात काम करायचंय, तेव्हा असा कृतिशील कार्यकर्ता की जो समर्पणपूर्वक सरस्वतीची पण आराधना करतो आहे. मला आनंद आहे की आपलं करिअर भारताचा कार्यकर्ता, हे माझ्या वयाच्या 15 वर्ष आणि काही दिवस, ते माझं HSCचं वर्ष होतं. आणि असं वर्गात तिकडे बसलेलो असताना काही एक निमित्त, आत्ता नाही वेळ घेत ते सांगायला, पूर्वी वेळोवेळी मी ते मांडलंय. असं तिथे वर्गात बसल्या क्षणी ठरलं की आपलं करिअर काय. तर मी कधी करिअरचा विचार डॉक्टर होईन, पैसे मिळवीन किंवा गरिबांची सेवा कर या भाषेत केलेलाच नाही आहे. भारताचा कार्यकर्ता होणे हेच करिअर. आणि खरंच हा स्वतःशी केलेला निर्णय साधारणपणे नोव्हेंबर 1974चा आहे. म्हणजे मी तुमच्याशी बोलतोय तेव्हा त्या गोष्टीला 51 वर्ष पूर्ण झाले. जीवनाचा प्रवास कार्यकर्ता म्हणून 51 वर्षांचा. पुन्हा माझं भाग्य की मी आधी विद्यार्थी आणि जिथे कार्यकर्ता होतो ती संस्था ज्ञान प्रबोधिनी, तिचे मूळचे संस्थापक एक असामान्य दूरदृष्टी असलेली थोर व्यक्ती डॉक्टर V.V. Pendse, आम्ही त्यांना प्रेमाने आणि आदराने आप्पा म्हणायचो. त्या आप्पांना माझ्यात काही दिसलं, त्यांनी मला माझ्या वयाच्या केवळ 16 वर्ष आणि काही दिवस मला सांगितलं, तुम्ही आता शिकवायचं. ते आम्हाला तुम्ही वगैरे म्हणत असत, पण मला माझ्या केवळ वयाच्या 16 वर्ष आणि काही दिवस, म्हणजे हा डिसेंबर महिना 1975चा, की मी ज्ञानप्रबोधिनीमध्ये इयत्ता 5वी आणि 6वीला इतिहास हा विषय शिकवायला सुरुवात केली. म्हणजे माझ्यातल्या शिक्षकाची 50 वर्ष पूर्ण झाली. तर हे सगळं संदर्भ वेळोवेळी येत राहतात, म्हणून आत्ता माझ्याबरोबर जी युवकांची एक असामान्य टीम अशाच समर्पणपूर्वक काम करते आहे, त्यांच्या मनात विचार आला की आपल्या सरांची कार्यकर्ता म्हणून 51 वर्ष आणि शिक्षक म्हणून 50, तर आपण ती साजरी करूयात पुढच्या प्रेरणेसाठी. नुसती भूतकाळाची पूजा नाही, की असे भारताच्या राष्ट्रीय जीवनाच्या सर्व क्षेत्रांमध्ये हेच स्वप्न घेऊन कार्यकर्ते उभे राहावेत आणि ज्यांना शिक्षक व्हायचंय ना अशी जीवनाची सर्व क्षेत्र. म्हणून Chanakya Mandal च्या माझ्या युवक सहकाऱ्यांनी हा सोमवार 12 जानेवारी विवेकानंद जयंतीचा मुहूर्त साधून टिळक स्मारक मंदिरमध्ये कार्यक्रम योजला आहे, की ज्यामध्ये मी ही जी माझी कार्यकर्ता म्हणून 51 वर्षांची वाटचाल आणि शिक्षक म्हणून 50 वर्षांची वाटचाल, या प्रवासाविषयी मी सर्वांशी बोलणार पण आहे आणि ज्येष्ठांविषयी कृतज्ञता व्यक्त करून त्यांचे आशीर्वाद पण मागणार आहे. तेव्हा अविनाश धर्माधिकारी कार्यकर्ता @51 आणि शिक्षक @50 असा आपला संवाद. तुम्हा सर्वांना मी त्यासाठी निमंत्रण देतो. भेटूयात तर. राष्ट्रीय युवा दिवस म्हणजेच विवेकानंद जयंती, सोमवार 12 जानेवारी, सायंकाळी 6 म्हणजे 5:55, टिळक स्मारक मंदिर. सर्वांना सर्व काळ सर्व शुभेच्छा कायम आहेतच.